शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार आज बीड जिल्ह्या दौऱ्यावर होते. त्यांनी सिरसाळा, त्यानंतर परळी येथे महादेव मुंडे यांच्या पत्नीची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत राजेसाहेब देशमुख व इतर माजी आमदार पृथ्वीराज साठे व इतर प्रमुख परळी विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. महादेव मुंडे यांच्या पत्नीची चर्चा केल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन ते अंबाजोगाईकडे रवाना झाले. अंबेजोगाई येथे तालुकाध्यक्ष अमर देशमुख यांनी विनंती केल्यानंतर आमदार रोहित पवार, आमदार क्षीरसागर, राजेसाहेब देशमुख, माजी आमदार साठे व त्यांचा ताफा यशवंतराव चव्हाण चौकात थांबला. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती व कार्यकर्तेही उपस्थित होते. यशवंतराव चव्हाण चौकात चहा पाणी झाल्यानंतर आमदार रोहित पवार यांचा ताफा बीडच्या दिशेने रवाना झाला. मस्साजोग येथेही ते भेट देणार असल्याचे समजते. अंबेजोगाईच्या या यशवंतराव चव्हाण चौकामध्ये रोहित पवार यांनी थांबून कार्यकर्त्याशी संवाद साधला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अंबेजोगाई तालुक्यातील अनेक प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. चहापान झाल्यानंतर रोहित पवार यांनी आमदार अमर देशमुख यांचे आमा आभार मानत बीडकडे रवाना झाले.